सद्गुरू श्री शंकर महाराज यांचा आज प्रकट दिन. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, पाया न भेद किसने, ये गहरा ही गहरा है. हे शब्द आहेत शंकर महाराज यांचे. प्रत्यक्ष शिवावतार सद्गुरू श्री शंकर महाराज हे फार विलक्षण अवलिया होते. साक्षात राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूर्ण कृपांकित व त्यांचे परमप्रिय शिष्योत्तम असणारे श्री शंकर महाराज यांच्यासारखेच अखंड अवधूती मौजेमध्ये राहत असत. शंकर महाराजांच्या लोकविलक्षण लीला वाचताना आश्चर्यालाही चमत्कार वाटावा अशी आपली परिस्थिती होऊन जाते. शंकर महाराजांचा मोठा अनुयायी वर्ग आजही विचारांचे पालन करतो. महाराज अजानुबाहू होते. भगवान शंकरांप्रमाणे ते वैरागी होते.